मानसिक आणि शारीरिक त्रास देणाऱ्यांना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत पूनम गेटवर आमरण उपोषण सुरूच राहणार, असा इशारा भाग्यश्री पोळ यांनी दिला.
दरम्यान उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी भाग्यश्री पोळ आणि त्यांच्या भावजय प्रतीक्षा पोळ यांची तब्येत खालावली. भाग्यश्री पोळ यांनी मंगळवारपासून पूनम गेटवर उपोषण सुरू केलं आहे. उपोषणकर्त्या भाग्यश्री पोळ या करमाळा तालुक्यातील मौजे नागोबाचे येथील रहिवासी असून त्यांनी या प्रकरणी पोलीस अधीक्षकांकडे तक्रार दिली होती. गेल्या अनेक दिवसांपासून त्यांना आठ जणांकडून मानसिक आणि शारीरिक त्रास होत आहे. जनता दरबारात त्यांनी पोलीस अधीक्षकांना भेटून संबंधितांविरोधात तक्रार दिली होती. त्यानंतरही संबंधितांकडून त्रास होत होता. त्यांनी पोलीस अधीक्षकांकडे इच्छामरणाची परवानगी मागितली. याबाबत त्यांनी राज्यपालांनाही निवेदन पाठवलं. आठ जणांच्या त्रासामुळे शेतात काम करता येईना, उपासमारीची वेळ आली आहे. ज्यांच्या विरोधात तक्रार दिली आहे अशांना लवकर अटक व्हावी या मागणीसाठी भाग्यश्री पोळ यांनी उपोषण सुरू केलं.
केस माघार घेण्यासाठी लव पोळ, साहेबराव पोळ, सोमनाथ पोळ, विकास पोळ, प्रकाश पोळ, तुकाराम पोळ, आजीनाथ पोळ, शशा शशिकांत पोळ हे लोक मला आणि माझ्या कुटुंबियाला त्रास देत आहेत. शारीरिक, मानसिक आणि आर्थिक त्रासाने आम्ही कंटाळलेलो आहोत. माझा दोन एकर ऊस पेटून दिला. माझ्या आईला घरात जिवंत जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला. तसेच माझ्या रानात ट्रॅक्टर आला तर त्या नांगरणीला ट्रॅक्टरवाल्यांना धमक्या दिल्या जात आहेत. तसेच माझ्या मोटर पाईपलाईनी फोडल्या जात आहेत. आज मला आणि माझे कुटुंब पूर्ण शारीरिक आणि मान मानसिक आणि आर्थिक त्रासाला कंटाळलेलं आहे. आज आमचं जीवन जगणं असह्य झालेलं आहे. पोलिसांकडे गेलं तर पोलीस कंप्लेंट घेत नाहीत, उलट आम्हालाच धमक्या देतात. आणि पोलिसांना प्रत्येक वेळेस पोलिसांना मी फोन करून सांगितलेलं आहे. तसेच मी त्यांना प्रत्यक्ष जाऊन भेटले, अर्जाद्वारे सांगितलेलं आहे. माननीय एस पी साहेबांना पण भेटलेलं आहे. एस पी साहेबांनी अटक करा म्हणून सांगितलेलं होतं जनता दरबारमध्ये, तरी पण पोलिसांनी करमाळा पोलीस स्टेशन आणि जेऊर पोलीस स्टेशन येथील पोलिसांनी त्यांना अटक केलेली नाही. त्यानंतर मी आत्मदहनाचा प्रयत्न केला, त्यावेळेस पण ज्या सदर बाजार माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी सुद्धा त्यांनी कंप्लेंट घ्या म्हणून सांगितलं, तरी पण पोलीस स्टेशन करमाळा आणि जेऊर कंप्लेंट घेतलेली नाही. त्यामुळे माझं आणि माझ्या कुटुंबावर आज शारीरिक मानसिक त्रासाला कंटाळून आमचं जीवन जगणं आज अशी मुश्किल झालेलं आहे. त्यामुळं मी हे उपोषण करत आहे.
गेल्या तीन दिवसांपासून भाग्यश्री आणि प्रतीक्षा या उपोषण करत आहेत. मात्र या गंभीर विषयाची पोलीस प्रशासनानं अद्याप दखल घेतलेली नाही. आता मातंग समाज कृती समिती या आंदोलनाला पाठिंबा देणार आहे. प्रसंगी आम्ही आंदोलनही करू असा इशारा मातंग समाज कृती समितीचे अध्यक्ष युवराज पवार यांनी दिला.